नमस्कार, मी राकेश कांबळे, आपलं स्वागत आहे Indapur Times न्यूजमध्ये. सध्या आपण बघितलं की महानगरपालिकांच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल काल जाहीर झाले. त्याच्यामध्ये राज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महानगरपालिकेवरती भाजपची सत्ता येताना आपल्याला दिसली आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रातलं वातावरण या ठिकाणी ढवळून निघालेलं दिसतंय. तुम्ही आजपर्यंत बघितलं असेल की महाराष्ट्रात भाजपची सत्ता आल्यापासून भाजप आणि शिवसेना, त्याबरोबर अजित पवारांची राष्ट्रवादी ही सत्तेत असताना दिसली. परंतु नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये ह्यांनी एकामेकाविरुद्ध उमेदवार उभे करून किंवा जिथं युती होताना दिसते किंवा जिथं युती करता येईल तिथं युती केली आणि सत्ता राखण्याचा प्रयत्न या माध्यमातून यांच्या माध्यमातून झालेला आपल्याला दिसून आला. आपण आता बघतोय की आता महानगरपालिकांच्या निव निवडणुका संपल्या, निकाल जाहीर झाले आणि याच दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या जाहीर झाल्या. ज्या निवडणुका दोन हजार सोळापासून रखडल्या होत्या, दोन हजार सोळाला झालेल्या निवडणुका ह्या दोन हजार एकवीसला होणं अपेक्षित होतं, पण काही का अपरिहार्य कारणांमुळं या निवडणुका जाहीर झाल्या नव्हत्या. त्या निवडणुका आज जाहीर झाल्या जाहीर झाल्या आणि या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत असं समजलं जातं. परंतु आज आपण एक धक्कादायक माहिती आपण आपल्याला देणार आहोत की इंदापूर तालुक्यामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल पाहता अजित पवार जे राष्ट्रवादी पक्षाचे आता राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी सत्तेत बसताना आपल्याला दिसली. त्याच्या त्याप्रमाणे या मतांचं विभाजन हो होऊ नये म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आपल्याला पुणे महानपालिका असेल, पिंपरी चिंचवड महापालिका असेल यामध्ये युती करताना दिसली आणि त्याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकामध्ये या राष्ट्रवादीच्या मतांचं विभाजन होऊ नये म्हणून इंदापूर तालुका, पुणे जिल्ह्यातील विशेषतः इंदापूर तालुक्यामध्ये युतीचे संकेत मिळत आहेत. पण याच्यामध्ये ट्विस्ट असा आहे की ज्या आपण आज बावडा गावी आहोत आणि हे बावडा गाव पूर्वसमीचं राजकीय राजधानी म्हणून ओळखलं जातं. हे बावडा गाव माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटलांचं गाव म्हणूनही ओळखलं जातं, ज्यांनी एकोणीस वर्ष स कॅबिनेट मंत्री म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम केलं आणि हे काम करत असताना दोन हजार चौदा साली त्यांचा पराभव झाला. त्यांची पराभवाची मालिका ही सुरू राहिली दोन हजार चोवीसपर्यंत, परंतु त्यांच्या मागे असणारा एक ला एक लाख ते दीड लाखांचा जो मतांचा गट्टा आहे किंवा त्यांच्या मागे राहणारी जनता आहे ती आजही अबाधित आहे. परंतु त्यांना दोन हजार चोवीसला जे लोकसभेचे निकाल लागले आणि त्या लोकसभेच्या निकालांमध्ये अनपेक्षित निकाल आले आणि जी भाजप दोनशे बहात्तरचा आकडा पार करून दोन हजार एकोणीसला सत्तेत आली होती ती दोन हजार चोवीसमध्ये या भाजप सरकारला केंद्रामध्ये दोनशे चाळीस बेचाळीसचा आकडा पार करता आला नाही. त्याच्यामुळं लोकसभेला जे अनपेक्षित निकाल लागले आणि शरद पवारांच्या माध्यमातून जो निकाल फिरले त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटलांना कोणता निर्णय घ्यावा ही बुचकळ्याची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यातच कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटलांनी तुतारीमध्ये जावं अशी एक आग्रही मागणी धरली आणि त्या मागणीला अनुसरून हर्षवर्धन पाटलांनी दोन हजार चोवीसला शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये म्हणजे तुतारीमध्ये प्रवेश केला आणि तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवली. परंतु राष्ट्रवादी पक्षाचे दत्तात्रय भरणे यांनी त्यांचा जवळजवळ एकोणीस हजारांच्या मताधिक्यानं पराभव केला. आता यातलं ट्विस्ट असं की आता ते तुतारीत गेलेलं असताना अजित पवारांनी संकेत दिले की आपल्याला दोन्ही राष्ट्रवादी एक करून किंवा ह्या दरम्यान युती करून या युतीच्या माध्यमातून मतांचं विभाजन होऊ नये म्हणून आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका एकत्र लढवायच्यात. त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटलांची अडचण झाली की आता ज्या अजित पवारांना नाकारून किंवा भाजपला नाकारून ते तुतारीमध्ये किंवा शरद पवारांच्या नेतृत्वाखाली काम करायला गेले, परंतु आज परिस्थिती अशी झाली की आता त्याच शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेऊन अजितदादांबरोबर निवडणूक मिळण्याचे संकेत मिळत आहेत. त्याच्यामुळे इंदापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पसरलेली आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे बाडा बावडा हा जिल्हा परिषद मतदारसंघ त्यांच्याकडे वर्षानुवर्षे कायम राहिलेला आहे आणि त्यांची इथं सत्ता आपल्याला अबाधित राहिलेली दिसून येते. त्याच्यामुळं इथल्या कार्यकर्त्यांमध्ये अतिशय तीव्र नाराजी आणि अस्वस्थता ही पसरलेली दिसून येते. त्या त्याच्यामुळं आपण बावडा या ठिकाणी काही नागरिकांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की बावडा जो जिल्हा परिषद गट आहे आज तो नव्यानं उदयाला आला आणि बावडा लुमेवाडी हा मतदारसंघ निर्माण झालेला आहे. त्याच्यामध्ये लुमेवाडी पंचायत गण आणि बावडा पंचायत गण, त्यासोबत जिल्हा परिषदेचा बावडा गट, याच्यामध्ये कोण तुल्यबळ उमेदवार आहेत आणि लोकांची पसंती आता कुणाला राहणार आहे, युती होणार की नाही हा नंतरचा विषय आहे, युती झाल्यानंतरची समीकरणं काय असतील हा नंतरचा विषय आहे. परंतु तूर्त आपण या ठिकाणी आपण आपण हे करणार आहे की या ठिकाणी बावडा हे गाव मध्यवर्ती ठिकाणावर असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला दिसून येतं की कुठल्याही माध्यमातून इथं नागरिक आपल्याला येताना दिसत आहेत. आपण या ठिकाणी विचारणार आहोत की इथं चहाचं दुकान आहे, चहाचं हॉटेल आहे आणि या ठिकाणी काही लोक निवडणुकीच्या काळामध्ये बरीचशी इथं जमा झालेली दिसतात. आपण असेच काही युवक इथं बसलेले आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की नमस्कार, आता जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि आता संकेत मिळत आहेत की इंदापूर तालुक्यामध्ये ज्या दोन राष्ट्रवादी होत्या जे फुटल्या होत्या त्या दोन राष्ट्रवादीचं युती करून त्या माध्यमातून निवडणूक लढणार आहेत आणि हर्षवर्धन पाटील आता शरदचंद्र पवार गटात आहेत.
नमस्कार. बरोबर.
तर काय वाटतं तुम्हाला, काय होईल?
होऊ बी शकतो पवार साहेबांना शेवट काय ते वरच्या लेवल करतील की एकत्र काम करतील, काय झालं?
पण कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्यांचं काय मग, एकत्र काम करतील असं वाटतं? विधानसभेला जे चित्र बघायला मिळलं,
प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं वातावरण राहतं, म्हणजे जे इलेक्शन आलं की प्रत्येक वेळेस वेगळं वेगळंच काहीतरी घडतंय.
पण ज्या कार्यकर्त्यांनी या नेत्यांसाठी जी एकमेकांची डोकी फोडली, एकमेकांविरुद्ध संघर्ष केला, मग त्या कार्यकर्त्याचं काय? असं म्हणलं जातं की जिल्हा परिषदची निवडणूक किंवा पंचायत समितीची निवडणूक ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, पण नेते वरच्या लेवलला आपला आपला स्वार्थ बघतायत किंवा एकत्र होतात, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हम्म. एकत्र होते ते. मग तसं तर चुकीचंच होतंय ना मग कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी कोणाकडे जायचंय?
हा बर, मग युती जर झाली तर तुम्ही एकत्र हर्षवर्धन पाटलांच्या नेतृत्वाखाली इथं काम करणार का? काय वाटतंय?
<laughs> काय सांगू शकत हं.
नाही, स्पष्ट स्पष्ट बोललं पाहिजे आता, कारण ही कार्यकर्त्यांची निवडणूक निवडणूक असते आणि कार्यकर्त्याला जर या निवडणुकीला न्याय न्याय नाही मिळाला तर मग
एखाद्या टायमिंगला फाटीवर उभा राहतोय, पुन्हा एकाच टायमिंगला एका गळ्यात गळ हात टाकून नाही ना जुळत तसं, मग अंतर्गत मन नाही ते ना जुळत तसे, नाही जुळत तसं.
हा हा मग हा हा म्हणजे जर समजा युती झाली, अजित पवारांकडून युतीचे संकेत मिळत आहेत, जर युती झाली तर तुम्ही काम करणार का?
नाही इलाजाने करावंच लागतं, करावंच लागतं तसं.
नाही जण करणार. तुम्ही एक अपवादात्मक करू शकता, बाकीची मंडळी ऍक्सेप्ट करतील का किंवा ह्या मतदारसंघातील जनता स्वीकारेल का? काय वाटते,
नाही तसं काय सांगू शकणार, म्हणजे नाही करू शकणार का म्हणजे तितके हे नाही.
जनता स्वीकारणार नाही?
आता तांत्रिक गोष्टीला काय होतं अडचण, एक टायमिंग भरणे मामाचा आता मामा बी शेवट इथं आमदारच आहेत ना, आणि आमदार म्हणजे चांगल्या पद्धतीचा आहे.
हा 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 हम्म हम्म
आपल्याला कधी रोडचं किंवा कशाचं कोणत्याच गोष्टीचा निधीचा तर ह्या परिसरात कधी कमी पडू देत नाही. शेवट त्यांना जरी त्या गोष्टींना सांगितलं तर ते मिळून जाणार.
पण आता इच्छुकांची गर्दी झाली, इच्छुकांची संख्या वाढली, जर ही ज्या लोकांचं काम आहे ते लोक त्या उमेदवारासाठी दावेदारी ठोकतायत, मग या लोकांना जर उमेदवारी नाही मिळाली तर मग त्या लोकांचं काय?
हम्म. हे महत्वाचा विषय आहे.
हा
ज्याचं काम आहे त्याला पक्षाने विचार करून तिकीट त्यांना मिळालं पाहिजे.
हा हा
ज्याचं काम नाही त्याचं त्याला काही उपयोगच नाही ना. शेवट माणूस पक्षाच्या स्वतःच पेक्षा पक्षाचा फायदा त्याच्यात माणसाने बघितला पाहिजे.
बर हम्म हम्म
आणि जे उमेदवार आहे ते तसा बी पाहिजे ना, स्वतःचा जास्त ना फायदा बघता जनतेचा फायदा बघितला पाहिजे किंवा पक्ष कसा वाढला पाहिजे.
बर. बरं, आता ह्या बावडा लुमेवाडी जिल्हा परिषद गणामध्ये आपल्याकडे लुमेवाडी गण आता नव्याने तयार झालाय किंवा आपला बावडा पंचायत गण आहे, तर काय वाटतं लुमेवाडी गणातनं कोण असेल प्रबळ दावेदार किंवा बावडा गणातनं कोण असेल?
हम्म. हम्म. बरं.
लुमेवाडी गटात नंतर बघा अण्णासाहेब कोकाटे म्हणून एक चांगलं काम आहे त्यांचं तिथं.
बर बर बर
म्हणजे आता मध्ये हर एक गोष्टीचं अं, शेतीच्या कामात असू द्या, रोडच्या कामात असू द्या, म्हणजे माध्यमातून भरणेमामाच्या माध्यमातून त्यांना भरपूर कामं केलेली आहेत तिथे.
बर
काय पुन्हा मध्ये कुस्त्या बी घेतल्या, असं प्रत्येक गोष्ट त्यांना चांगली केलेली आहे.
बर. पण आता आता ह्याच्यामध्ये ट्विस्ट असा आहे की जिल्हा परिषद गट जर उद्या युती झाली दोन्ही राष्ट्रवादींची, आता हर्षवर्धन पाटील तुतारी पक्षाकडे आहेत, जर युती झाली तर हा गट जिल्हा परिषदेचा हा हर्षवर्धन पाटलांना सोडण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तो सोडावा लागेल अशी परिस्थिती आहे.
हम्म. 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 नाही, युती जरी झाली तर तिथं अण्णासाहेब कोकाट्यांना जागा सोडणं अगदी कर्तव्यच आहे.
पण पक्षाने नाही सोडली तर?
पक्षाने सोडावी, पक्षाने चांग- चांगल्या माणसाचा विचार केला पाहिजे.
नाही नाही तोच नाही नाही तोच तर प्रश्न आहे ना की पक्षांनी नाही सोडली तर, कारण अजितदादांचं महानगरपालिकेच्या निवडणुकीतलं विधान होतं की निष्ठेपेक्षा निवडून येणाऱ्या उमेदवाराला आम्ही प्राधान्य देऊ.
हा, बरोबर आहे की दिलं पाहिजे ना.
हा
त्यातलं ती एक उमेदवार आहेच तसा, म्हणजे त्यांचं आपण काम बघितलेलं आहे, चालूच्या परिस्थितीला काम बघितलेलं आहे.
हा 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 हा
कामाच्या जोरावर शेवट कुणाला बी कोण जरी असलं तर शेवट अण्णासाहेब कोकाटे असो किंवा आणि कोणी मी तुम्ही असू द्या, पण शेवटी जर काम आहे त्याचाच माणसाने विचार केला पाहिजे ना पक्षाने.
तुम्ही म्हणताय अण्णासाहेब कोकाटेंचं काम आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून जर पक्षानं काय कारणास्तव तुम्ही म्हणला असेल तांत्रिक कारणास्तव काय त्यांना उमेदवारी पक्षाला नाही देता आली तर अण्णासाहेब कोकाटे काय वेगळा मार्ग स्वीकारणार असं वाटतंय का वाटतंय का तुम्हाला?
हम्म. नाही, तशी काही गरज पडणार नाही.
हा हा
अं, अजितदादा असतील किंवा भरणीमामा असतील, हे चांगल्या पद्धतीनं निर्णय घेऊन ते जागाचा विषय कन्फर्म होणार.
बर. काय तशी काय हे पण वेळ येणार नाही आणि अण्णासाहेब कोकाटे यांचं काम अतिशय चांगलं असल्यामुळे लुमेवाडी गणामध्ये त्यांना उमेदवारी पक्ष नक्की दिला असा एक विश्वास या ठिकाणी व्यक्त होतोय. या ठिकाणी आपल्या सोबत आहेत नागरिक बावड्यातलेच, आपण त्यांना विचारू की जिल्हा परिषदेची निवडणूक लागली आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आता दोन्ही राष्ट्रवादीच्या युतीचे संकेत मिळत आहेत, तर काय वाटतं ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाली तर काय होईल गटा गटामध्ये?
एकत्र तर विजय निश्चितच आहे.
पण ही जनता मान्य करेल का?
काही कारणामुळे मान्यच करावं लागणार.
म्हणजे काय मान्य करावं लागेल?
नेते नेत्याच्या आदेशामुळं जनतेला मान्यच करावं लागणार.
हा की पण आता नेते या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात जात आहेत, तर ही जनता कितपत मान्य करेल? जनतेच्या मनात वेगळं, डोक्यात वेगळं असतं, जनता ही कसं काय ऍक्सेप्ट करेल असं वाटतं का?
नाही, मान्य आहे, परंतु राजकीय समीकरण बदलत चाललेत ना राजकारणात महाराष्ट्रातले, त्यामुळे त्यांना पर्यायच नाही ना.
म्हणजे काय काय वाटतं, काय समीकरण बदलत आहेत?
एकत्र झाले तर त्यांचा निर्णय मान्य करावा लागेल जनतेला.
आता तुम्ही बघितलं असेल महानगरपालिकेच्या निवडणुका आता पार पडल्या. महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये तुम्हाला जाणवलं असेल की विरोधी पक्ष कुठे दिसला नाही.
नाही
विरोधी पक्ष कुठला सक्षमपणे निवडणूक लढवताना किंवा त्यांचं कुठं काय त्या जाहीरनामा असतील किंवा काय कुठल्या गोष्टी असतील त्या कुठं जाणवल्या नाहीत लोकांना.
नाही झालं.
आणि हे सत्तेतले तीन पक्ष म्हणजे भाजप, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे तिघच एकामेकाविरोधात बोलताना दिसले, तर मग लोकांनी काय समजायचं?
अजित पवार. हां हां. आता पर्यायच नाही जनतेला.
हा,
त्यांच्या मागे गेल्यास पर्याय नाही.
हर्षवर्धन पाटलांनी दोन हजार चोवीस ला तुतारी जाण्याचा म्हणजे शरदचंद्र पवारांची राष्ट्रवादी जाण्याचा निर्णय घेतला कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं मोठ्या मताधिक्यानं.
हां हां हो,
मग आता हर्षवर्धन पाटील हे स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी तडजोड करतील?
शंभर टक्के करावं लागेल.
हर्षवर्धन पाटील हे स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी तडजोड करतील हा एक मुद्दा कळीचा आणि चर्चेचा ठरणार आहे. आपण आपल्यासोबत आहेत या गावचे नागरिक, आपण त्यांना विचारू की जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि तुम्ही या गावचे नागरिक आहेत, तर काय वाटतंय, का काय होईल? म्हणजे हर्षवर्धन पाटील युती करतील की स्वतंत्र लढतील?
त्या त्यावेळेच्या परिस्थितीवर ते अवलंबून आहे.
अच्छा,
त्या त्यावेळेच्या परिस्थितीवर ते अचानक निर्णय घेऊ शकतात.
बर. आता हर्षवर्धन पाटलांनी काँग्रेस, भाजप, शरद पवारांची राष्ट्रवादी असे पक्ष बदलताना आपल्याला दिसले आणि तीन वेळा सलग त्यांचा तरी पण पराभव झाला.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्यांना हे अस्तित्व राखण्यासाठी किंवा हे कार्यकर्त्यांची निवडणूक असं म्हणलं जातं, पण कार्यकर्त्याला जर इथं स्थानच नाही मिळालं तर याच्यामध्ये बंडखोरीची एक जास्त अपेक्षा व्यक्त करण्यात येते. मग तुम्हाला एक नागरिक म्हणून वाटतं का बंडखोरी होईल?
सगळ्या सारासार विचार करून, कार्यकर्त्याचा विचार घेऊन, नेत्यांचा विचार घेऊन सगळ्यांनी एकत्रितपणे जर लढलं तर युती बी होऊ शकेल आणि ह्याच्यातून मार्ग बी निघू शकेल. पण का कार्यकर्त्यांनी आपलं हे केलं पाहिजे, एक झालं पाहिजे आणि नेत्यांनी पण त्याच्यात सहानुभूती एकमेकाबद्दल दाखवली तरच हे गाडं पुढे जाईल.
तुम्ही म्हणताय कार्यकर्त्यांनी सहानुभूती दाखवली पाहिजे, पण नेत्यांबद्दलची सहानुभूती ही विधानसभेला, लोकसभेला, मोठ्या निवडणुकांना कार्यकर्ता दाखवत असतो, पण ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. मग कार्यकर्ता जर त्याला त्याचं काम असेल किंवा तो इच्छुक असेल, त्याला उमेदवारी देणं हे याच्याबद्दल ते नेते, संबंधित नेते किंवा हर्षवर्धन पाटलासारखे नेते हे कार्यकर्त्यांबद्दल सहानुभूती दाखवणार असं वाटतंय?
त्यांचं काय म्हणणं आहे मग? पैसे एवढे काय परवडते का म्हणून
त्यांचा जेवढा आत्मविश्वास असेल त्याच्याप्रमाणे ते मार्ग मार्ग काढतील.
आता अजितदादा मोठे नेते आहेत महाराष्ट्रातले, ते नेहमी म्हणतात आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांना पण म्हणाले की आम्ही निष्ठेपेक्षा जो निवडून येणारा उमेदवार आहे त्याला आम्ही प्राधान्य देत असतो, कारण पक्षाचं हित त्यात आहे.
हम्म.
तर हर्षवर्धन पाटील ती रे ओढतील काय?
सांगतो.
सांगता येत नाही. ठीक आहे, आपल्यासोबत अजून काही युवक आहेत, आपण त्यांना विचारू. जिल्हा परिषदेची निवडणूक लागली आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला काही तरुण इच्छुक आहेत ज्यांचं काम आहे, लुमेवाडी गणातला असेल, बावडा गणातला असेल, बावडा जिल्हा परिषद गट असेल, परंतु आता दोन्ही राष्ट्रवादी एक, एकत्र होण्याचे संकेत मिळतात.
बघा इतकं खर्च करताय दुकान करून नाही घेणार.
जर त्याच्या त्या संदर्भात काय घडामोडी सुद्धा होताना दिसतात, जर तशा काय घडामोडी घडल्या, युती होण्याचे संकेत मिळाले किंवा युती झाली, तर मग निष्ठावान कार्यकर्त्यांना काय करायचं?
निष्ठावान कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस आता खासदारकी झाली त्यावेळेस भैयासाहेब असतील किंवा भाऊ असतील किंवा मामा असतील, तिन्ही एकत्रच होते ना. त्यावेळेस सुप्रियाताईला पंचवीस हजार लीड दिलंच ना तालुक्याने. हो. त्यामुळे ही कोणाची अं, मामाची असू द्या, भाऊची असू द्या किंवा भैयाची असू द्या, ही फक्त कार्यकर्ता कार्यकर्त्या विचारानेच मतदान होणार आहे. तिथं कोणीही तीन नेत्याचा रोल येत नाही.
हो का नीट लागले
मग त्यांनी कोण निष्ठावंत आहे, कोण काय आहे, ते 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 ते- ते ठरवतील ना.
ऐक की, बॅटरी पंप आहे तिथं पहिले सचिनला फोन करतो, मेसेज घेऊन जा, बॅटरी उचलायची
तुम्ही आता म्हणला की लोकसभेला अजित पवार, दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील एकाच व्यासपीठावर होते आणि हर्षवर्धन पाटलांनी तिथं काम केलं, नाही नाही जसं काम केलं, परंतु लोकसभेला वेगळे निकाल लागले आणि हर्षवर्धन पाटलांसारखे नेते अस्वस्थ झाले आणि त्यांनी अस्वस्थ होऊन तुतारीत जाण्याचा म्हणजे शरद पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आणि तो निर्णय त्यांना अंगलट आला.
उजव्या पलीकडे हॉटेल पड्याला आल्या साईडला नागू मिस्त्रीवाल्या साईडला जायचं,
मग तुम्हाला काय वाटतं की हे नेते त्यांच्या सोयीप्रमाणे राजकारण करतात?
ते डीपी नाही होती ते तिथं जायचं खाली उतराय रोड नाही होत.
नेते त्यांच्या सोयीप्रमाणे राजकारण करत असले तरी जनता त्यांच्या सोयीनुसार मतदान करतात.
नागू मिस्त्रीच्या थोडंसं पुढं,
जनताला सांगाय जनतेला सांगायला लागत नाही बाबा असं करा तसं करा.
हा पलीकडल्या साईड नागू मिस्त्री जायचं.
जनता ही योग्य उमेदवाराला मतदान देईल. कारण तुम्ही तिन्ही खासदारकीला एकत्र, नंतर तिन्ही आमदारकीला म्हणजे वेगवेगळं लढताय. जनतेने तुमचंच ऐकून मतदान करणं हे आता जनता तसं राहिलं नाही. कारण ह्यांचं जर ऐकून जर जनतेने मतदान केलं असतं तर सुनेत्रा वहिनीला एक लाख प्लस पडलं असतं मतदान. त्यामुळे जनता ही सर्वश्रेष्ठ आहे. या या तिन्ही नेत्यांनी मार्ग काढून किंवा विचारात घेऊन सर्व काही स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुका लढवाव्या.
तुम्ही आता म्हणला की सुनेत्रा पवारांना एक लाख प्लस मतदान पडलं असतं, त्यांनी जर काम केलं असतं.
हा
हर्ष हर्षवर्धन पाटलांनी लोकसभेला काम केलं भाजपमध्ये असताना राष्ट्रवादीसोबत, परंतु लोकसभेचे निकाल अनपेक्षित लागले आणि तिकडे शरद पवारांना खुश करण्यासाठी ते बोलून गेले अनपेक्षितपणे की आम्ही अदृश्य मदत केली. मग ती अदृश्य मदत केली असं म्हटल्यामुळे त्यांना विधानसभेला त्याची किंमत मोजावी लागली. आणि मग आता त्याच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आता त्यांना परत राष्ट्रवादी अजित पवारांबरोबर काम करावं लागतंय, मग ह्याला काय म्हणायचं?
विषय काय आहे? विषय असा आहे की जनता किंवा मतदार राजा हा स्थानिक स्वराज्य संस्थेला आपापल्या विचारानुसार मतदान करत असतो. जर ह्या तिन्ही नेत्यांचं ऐकलं जर असतं तर विषय काय होता की जनतेने स्टँडिंग तिन्ही उमेदवार आहे हे आहेत ना, त्यांनी त्यांचा ऐकलं तर प्लस झाले असते.
आज एवढं जरी झालेलं असलं तरी हर्षवर्धन पाटलांच्या मागे एक मोठा मतदार उभा आहे, हे वास्तव आहे, हे नाकारता येत नाही.
हम्म.
मग तरी पण अशी परिस्थिती असताना हर्षवर्धन पाटलांना यश का येत नाही?
हर्षवर्धन पाटील साहेबांना यश नाही येण्यात येईल किंवा न येईल, परंतु त्यांच्यातून मागेल तर एक लाख मतदार हर हटलं नाही ना अपयश असतं तर त्यांचं स्टँडिंग मतदान तेवढं आहे ना.
आज युतीचे संकेत मिळाले आणि त्यांच्या सगळ्याच कार्यकर्त्यात म्हणजे राष्ट्रवादीचा अजित पवारांचा कार्यकर्ता असेल किंवा हर्षवर्धन पाटलांचा कार्यकर्ता असेल, या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली की जे जे इच्छुक होते, जे गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते, ज्यांनी या बावडा लाखेवाडी बावडा लुमेवाडी जिल्हा परिषद गणामध्ये मोठं काम काम होतं त्यांचं, त्या त्या कार्य इच्छुक कार्यकर्त्यामध्ये सुद्धा अस्वस्थता पसरली, मग त्यांनी काय करायचं?
अस्वस्थता ह्याच्यामुळेच पसरली की वरच्या लेवलनं मामा असतील किंवा भाव असतील की आता दोघांची युती झाली असं कार्यकर्त्याच्या मनात संभ्रम आहे. परंतु पर्याय म्हणून आता आता ह्या दोघांच्या मध्ये युती झाली असं तर प्रवीण भैया स्पेशल आहेत, म्हणजे त्यांच्याबरोबर नाहीत असं तालुक्यात तर वातावरण आहे. त्या पद्धतीनं विचार होईल, कारण अपक्ष तर कोणतं होणार नाही. ज्याचं कार्य आहे, त्याचं काय अं, का- गटात अं, हे आहे, वजन आहे, त्या पद्धतीनुसार लोक विचार करतील.
आता आपला बावडा लुमेवाडी गणा जिल्हा परिषद गटामध्ये लुमेवाडी पंचायत गण नवीन आहे आता सध्याला आणि बावडा पंचायत गण आहे, तर लुमेवाडी गणातून कोण इच्छुक आहे किंवा कुणाचं काम आहे असं वाटतं तुम्हाला?
लुमेवाडी गणातून आता ह्यांच्या युतीवर डिपेंड आहे की कुणाला जागा सुटते किंवा कोण उमेदवार आहे त्याच्यावर डिपेंड आहे. काम सगळेच आपापल्या पद्धतीने करतात, परंतु त्याचा विषय काय आहे, जागा कोणत्या पक्षाला भेटणार यांची युती झाली तर त्यानुसार होते मतदान.
आता काय आपल्या नागरिकांनी सांगितलं की त्या लुमेवाडी गणामध्ये अण्णासाहेब कोकाटे यांचं काम चांगलं आहे किंवा त्या लोकांसाठी झटणारा अहोरात्र झटणारा कार्यकर्ता आहे, मग पक्ष त्यांचा विचार करेल का? आणि दुसरा प्रश्न की ही जर युती झाली तर मग अशा कार्यकर्त्याचं काय?
अण्णासाहेबांनी मध्ये अजमेरला लोक नेली, अजून कुस्ती भरवली, अजून अपंग लोकांना एक काठी असतील किंवा बे- वॉकर असतील, त्या पद्धतीने त्यांनी घरोघरी जाऊन सेवा केली.
हम्म हम्म बर बर
त्यांचंही काम चांगलं आहे त्या पद्धतीनं. मग त्या पद्धतीनं पण ह्यांच्या युतीवर किंवा ह्यांच्या दोन्ही नेत्यांच्या मनावरती डिपेंड आहे ना.
मग आता ती युती होणार आहे म्हणल्यावर अण्णासाहेब कोकाटेंसारखे सुद्धा कार्यकर्ते अस्वस्थ आहेत, मग ते अशी कार्यकर्ते वेगळा निर्णय घेतील का?
घेण्याचे चिन्ह आहे एक नक्की
घेतील, जनता साथ देईल, लुमेवाडी गणातून अण्णासाहेब कोकाटे विजयी होतील.
होते.
आपल्यासोबत अजून दुसरे युवक आहेत, आपण आपण त्यांना आपण त्यांना विचारू की जिल्हा परिषदेची जी निवडणूक लागलेली आहे, कारण तुम्ही नागरिक आहे आणि नागरिक असताना तुम्हाला काय वाटतं लोकशाहीमध्ये हे महत्वाचं असतं की तुम्ही तुमचं मतच नाही व्यक्त केलं तर तुमच्या मनात काय किंवा तुम्हाला कशा प्रकारचा उमेदवार पाहिजे किंवा तुम्हाला त्या उमेदवाराकडनं काय अपेक्षित आहे किंवा आपल्या गटातला विकास व्हावा किंवा आपल्या परिसरातला विकास व्हावा असं प्रत्येक नागरिकाला वाटत असतं. परंतु काही भीतीपोटी असेल किंवा काही काही कारणास्तव असेल, काही लोक नाकार मीडियाला बोलायला नाकारतात की आम्हाला वस्तुस्थिती आम्हाला मान्य आहे, परंतु तुम्ही जर ह्या गोष्टी बोललाच नाही तर भविष्यात प्रबळ लोकशाही कशी निर्माण होणार? त्याच्यामुळं हे बोलणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि तुम्ही तुम्हाला तुमच्या डोक्यात कोणतरी आयडॉल असतो की हा निवडून आल्यानंतर आपल्या परिसराचा, आपल्या भागाचा किंवा आपल्या वैयक्तिक कामं होतील. काय वाटतं तुम्हाला की जिल्हा परिषदच्या गटामध्ये कोण उमेदवार असला पाहिजे, लुमेवाडीमध्ये कोण असला पाहिजे, बावड्यामध्ये कोण असला पाहिजे?
दोन्ही पक्ष एक झाल्यामुळे कार्यकर्ते संभ्रमात आहेत आणि लोकांचा आता बऱ्याचपैकी भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचा विचार चालू आहे.
हम्म भारतीय जनता पार्टीला
हा.
कारण तुम्ही नगरपालिका वेगळं लढता, आमदार वेगळं लढता, कार्यकर्ते निवडून आले तुम्ही एक होता, कार्यकर्ते अन्याय होतो या, त्यामुळे भाजपला तालुक्यामध्ये चांगला स्पेस राहील.
हा. बर. हा. बर. बर. पण भाजपला स्पेस जरी असला तरी आता तुम्ही महानगरपालिकांचे निकाल बघितले असतील, शहरी भागातील मतदार हा सुशिक्षित असतो, तो विचारपूर्वक मतदान करतो. पण ग्रामीण भागामध्ये तसं नसतं. ग्रामीण भागामध्ये नातीगोती भजली जातात. तुम्हाला तुमच्याकडं काय विविध कार्यकारी सोसायटी असलेल्या सरपंच असतील, या माध्यमातून ग्रामीण भागातले मतदार बांधलेले असतात. मग त्याच्या माध्यमातून भाजपला किती कितपट सपोर्ट मिळेल या निवडणुकीला?
हे दोन नेते एकत्र झाल्यामुळे लोक प्रचंड नाराज होणार आणि त्याचा फायदा भाजपला भरपूर होईल.
बर.
चांगल्या पद्धतीने भाजप ह्या राजकारणामध्ये पुढे जाईल.
ह्या भागातले नेते, बावडा भागातले नेते किंवा ज्यांचं या भागात मोठं काम आहे आणि त्यांनी वीस वर्ष मंत्रिमंडळात काम केलंय, ते हर्षवर्धन पाटील यांचा या भागामध्ये मोठा मतदार आहे. त्यांची निराभिमा कारखाना असेल, कर्मयोगी कारखाना असेल किंवा या याच्यामध्ये विविध कार्यकारी सोसायटी असतील किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमात त्यांची पकड आहे. मग अशा परिस्थितीत सुद्धा तो वर्ग नाराज होऊन भाजपला मतदान करेल?
शंभर टक्के मतदान करणार, भाजपला मतदान करणार. का होणार माहित आहे का की तुम्ही भूमिका सारखी बदलताय, लोकांना ते पटणार नाही.
हम्म. बर बर.
भूमिका तुम्ही त्यांची भूमिका सारखी बदलत जाते आणि वरच्या लेवल आदेश आले की त्यांना पाळावं लागतं ते, आणि त्यामुळे कार्यकर्ता संभ्रम होऊन मतदान शंभर टक्के भाजपच करणार.
हम्म. हम्म. तुम्ही म्हणताय की नेत्यांना त्यांची भूमिका सारखी बदलावी लागते. हर्षवर्धन पाटलांनी पण त्यांची भूमिका सतत बदलली तरी सुद्धा त्यांच्या पाठीमागचा मतदार हटला नाही. मग हर्षवर्धन पाटलांना सारखी भूमिका सतत बदलावी लागते, ह्याच्या मागचं कारण काय असू शकतं असं तुम्हाला नागरिक म्हणून वाटतं?
पक्षाध्यक्ष आहे वरचा त्यांना आणि सारखं निर्णय बदलल्यामुळे लोक सारखे संभ्रम पडतात.
हा. बर.
मतदार त्यांच्या मागे आहे, भरपूर आहे, पण भूमिका सारखी बदलतात.
हा. बर.
लोकसभा भूमिका वेगळी जातात, विधानसभा वेगळी.
हा.
आता स्थानिक पातळीवर त्यांनी भूमिका बदला नाही पाहिजे आता, तर ती बदलल्यामुळे लोकांना नाराजी वाढणार आणि ते मतदान भाजपला जाणार.
हा हा. पण आता हर्षवर्धन पाटील भाजपमधून शरद पवार पक्षामध्ये आले, तुतारी गटात आले आणि त्यांना तुतारी गटामध्ये आल्यानंतर तुम्ही बघितलं असेल विधानसभेला त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आता त्यांची अवस्था अजून त्याच्यापेक्षा आज बिकट आहे की आता कुठल्या तरी पक्षाबरोबर युती करावी, युती नाही केली तर आपल्याला ही जिल्हा परिषदेची निवडणूक जड जाणार आहे. त्याच्यामुळं त्यांच्या मनात असं आहे का की काही जरी असलं तरी आपण युती केल्यानंतर आपल्या हे तालुक्यावरचं तरी राजकारण किंवा किमान ही वर्चस्व अबाधित राहील?
त्यांना निवडणूक जड गेली असते, उलट ते आता एकत्र झाल्यामुळे त्यांना निवडणूक जड जाणार आहे.
बर.
हा, आणि त्यामुळे ह्या गटामध्ये त्यांचं जे वर्चस्व आहे ते भारतीय जनता पक्ष मोडून काढणार शंभर टक्के.
हा. बर. या या गटामध्ये भाजपला कोण तगडा उमेदवार असा वाटतो की तो त्यांचं वर्चस्व मोडून काढेल?
तगडा उमेदवार ते पक्ष काय ठरवेल कोण द्यायचं, पण अनेक युवक इच्छुक आहेत ज्यांनी ह्यांच्या दोघांसोबत काम केलंय, पण आता ते यांच्या दोन एकत्र होण्याची तिकीट कापली जाणार आहे, त्यामुळे ते भाजपमध्ये जाऊन त्यांचं काम क- करून घेणार शंभर टक्के.
बर. बर. बर बर
मतदार त्यांच्या मागे उभा राहणार.
यंदाची निवडणूक ही हर्षवर्धन पाटलांना यंदाची जड जाईल अशी अं, शक्यता आपल्याला वाटते?
नाही, ते स्वतः जर लढलं असते त्यांना सोपी गेली असती.
अच्छा.
लोक का नाराज होते ती की तुम्हाला जरबारीनं भाजपवर विरोध करतात आणि तुम्ही त्यांच्या जवळ जाऊन बसतात, त्यामुळे लोक त्यांना शंभर टक्के म्हणणार की तुम्ही बरोबर करत नाही बाबा.
हा हा बर बर बर
भावांना बावडाला कडे अतिशय सोपा गेला असता, पण ही लोक मान्य करणार नाही की तुम्ही सारखं जरबारी तुम्हाला ती पाडायचा प्रयत्न करतात अजित पवार, पण तुम्ही त्यांच्या जवळ बसता सारखं.
हा हा बरं ठीक आहे. आता हे मोठ्या नेत्यांचं झालं. आपल्याला लुमेवाडी गण- अं, पंचायत गण नव्यानं चालू झालं, अं, हे केलं आहे, भौगोलिकदृष्ट्या तयार झाला आहे. तर लुमेवाडी पंचायत गणामध्ये कोण इच्छुक असेल किंवा कोण प्रबळ दावेदार असेल, कोणाचं काम चांगलं आहे असं वाटतं तुम्हाला?
लुबेडे गणातून अं, अण्णासाहेब कोकाटे चांगलं काम केलं.
बर केलतं म्हणजे आता नाही का?
अं, आज चालूच काम चालूच आहे त्यांचं अजून सुद्धा.
हा हा हा
अं, गोरगरिबांच्या कष्टकरी शेतकरी सगळ्यासाठी ते उभं राहतात चोवीस तास.
बर बर
पण आता ते वरून निर्णय काय येईल, जर निर्णय जर त्यांच्या विरोधात गेला तर त्यांनी शंभर टक्के भाजपमध्ये जाऊन प्रवेश करून काम करावं.
बर अच्छा, म्हणजे अण्णासाहेबांना जर एवढं काम करून सुद्धा जर अं, पक्षाने तिकीट नाही दिलं तर त्यांनी भाजपमध्ये जाऊन लढावं.
हा, तिकीट जर लढावं, सर्व तरुण वर्ग त्यांच्या मागे उभा राहणार आहे.
हा, पण पण विषय असा आहे की लुमेवाडी पंचायत गण जो आहे त्या लुमेवाडीमध्ये मुस्लिम समाज बहु बहुतांश आहे, तर मुस्लिम समाज मग भाजपमध्ये गेले तर स्वीकारेल?
नाही, त्यांचं काम आहे मुस्लिम समाजात चांगलं, पक्ष कोण बघणार नाही काय नाही, कारण त्यांनी बऱ्याच लोकांना अजमेरला पाठवलेलं आहे.
बर बर हा हा बर बर
अं, त्यांनी बराच खर्च केलेला आहे, दहा लाख रुपयाचा खर्च जातो अजमेर लोकांना देवदर्शनासाठी, त्यामुळे लोक ते बघणार आहेत.
बर बर हा हा
शेवटी अं, स्थानिक नेता महत्वाचा असतो ना, पक्ष बघणार नाहीत, त्यांच्या मागे उभं राहते.
बर म्हणजे तुमचं स्पष्ट मत आहे की अं, त्या त्या ठिकाणची जनता मुस्लिम जरी असली तर ते काय पक्ष बघणार नाही, माणूस बघणार नाही, त्याचं काम बघणार, असंच ना?
हम्म. हो, ही शंभर टक्के.
हा, बघा आपण अं, या ठिकाणी बघतोय की आपण अं, बावड्यामध्ये काही लोकांची प्रतिक्रिया घेतली. अं, यामध्ये आपण अं, ला- लोकांचा कल जाणून घेतला की अं, बावडा जिल्हा परिषद गटामध्ये कुणाचं अस्तित्व अबाधित राहील किंवा लुमेवाडी गणामध्ये अण्णासाहेब कोकाटेसारखे कार्यकर्ते आहेत, त्यांचं काम आहे आणि त्यांनी त्यांना जर पक्षानं उमेदवारी नाही दिली तर ते सुद्धा वेगळा मार्ग त्यांनी स्वीकारावा, भाजपमध्ये जावं, कारण जनता ही काम करणाऱ्या माणसाला नक्कीच प्राधान्य देत असते, त्याच्यामुळे त्यांनी वेगळा पर्याय सुद्धा अं, स्वीकारावा अशी काही नागरिकांची प्रतिक्रिया येत आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या अं, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी दोन्ही पक्ष एकत्र येतील की नाही येतील ही येणारा काळ आपल्याला सांगेल. काही घडामोडी वरच्या लेवलला अजून सुद्धा घडतायत, त्याच्यामुळं या ठिकाणी कोणतं आपल्याला चित्र बघायला मिळेल, राष्ट्रवादी एकत्र होऊन अं, लढते की अं, वेगळे लढतायत किंवा हर्षवर्धन पाटील वेगळा निर्णय घेतायत का भाजपचा कोण तगडा उमेदवार असणार आहे, याचं सगळं चित्र आपल्याला अं, काही कालावधीत काही तासामध्ये आपल्याला आपलं चित्र स्पष्ट होईल. आणि या निवडणुकांना सामोरं जाताना जे आपले इच्छुक उमेदवार आहेत आणि त्या इच्छुक उमेदवारांना जनता कोणत्या प्रकारे साथ देईल हे काही वेळातच आपल्याला समजेल. मी Indapur Times राकेश कांबळे, बावडा.